नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 10:30 11 वाजलेले आहेत आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आताच माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता मी निघालेली आहे बाहेर. तर बाहेर आता मला थोडंफार काम आहे, तर ते काम करून येते. आता मला माहिती नाही मी तिथे शूट घेईन की नाही, जमलं तर मी नक्की शूट करेन. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आज स्वयंपाक काय केले ते तुम्हाला दाखवते. तर आज स्वयंपाकामध्ये मटकीची उसळ केलेली आहे, त्यानंतर चपाती केलेली आहे आणि बाहेरून आल्यानंतर कुकर लावणार आहे, कुकरमध्ये भात लावणार आहे आणि वेदांसाठी सोया करायचा आहे. त्याचबरोबर दुपारच्या जेवणामध्ये कढी बनवणार आहे. तर चला मग आधी पहिले बाहेर जाऊन येते. तर आता मी निघालेले आहे, चला. तर आता बँकेतलं काम झालेलं आहे माझं. तर आता जस्ट मी घरी आलेले आहे आणि येताना काय आणलंय ते तुम्हाला दाखवते. तर इथे आहे टॅमॅटो आणि टॅमॅटो मी पाव किलो आणलेले आहेत. सध्या टॅमॅटो खूप महाग आहेत, अर्धा किलो 30 रुपये सांगत होते. त्यानंतर फुलं आणलेली आहेत देवांसाठी, भेंडी आणलेली आहे 20 रुपयाची पाव किलो आणि कोथिंबिरीची जुडी आणली आहे. सध्या कोथिंबिरी मार्केटमध्ये चांगली मिळत नाही आहे कारण पावसाळा चालू झालेला आहे आणि अगदी पिवळी पिवळी होती, परंतु त्यातल्या त्यात मी निवडून आणलेली आहे. आणि लिंबू आणलेले आहेत आणि मँगो आणलेला आहे. तर इतकं साहित्य आणलेलं आहे मी. आता कुकर लावून घेतलेला आहे आणि आता मी झटपट अशी कढी करून घेते. आणि या कुकरमध्ये वेदांसाठी सोया मी गरम पाण्यात भिजत ठेवलेला आहे. 10 ते 15 मिनिटं मी गरम पाण्यात भिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर या सोयामधलं पाणी काढणार आहे. तर आज मी वेदांसाठी मसाले भात बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर आता हे बाजूला ठेवते. तर आता इथे मी दही घेतलेलं आहे कढी करण्यासाठी आणि बेसन पीठ. तर आता हे बेसन पीठ यामध्ये घालते आणि आता ह्याच्यामध्येच व्यवस्थित घुसळून घेते, एकजीव करून घेते आता मी.
तर आता इथे कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे लसूण बारीक चिरून घेते. तर आता इथे कढी आपली रेडी झालेली आहे. जास्त उकळी येऊ द्यायची नाही, फक्त अशी ढवळत राहायची, म्हणजे आपली कढी फुटत नाही. तर आता इथे कढी रेडी झालेली आहे आणि मी या कढीमध्ये हळदीचा वापर केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हळद घालू शकता. कधी कधीच मी हळद घालते, मला अशा पद्धतीची कढी आवडते. तर आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी आपली कढी रेडी आहे. आता मी केतूला वाढते. तर आता केतूला मी मस्त गरम गरम कढी भात वाढते.
तर दुपारच्या लंचला मी केलेला आहे कढी भात. तर चला आता मी केतूला देते. पिऊ, कढी भात खाऊन सांग कसं झालंय. आहे बरोबर सगळं?
बरोबर आहे.
चल, झालं टायमिंग.
बरोबर.
कधी येणार आता?
9.
9 वाजता येणार? ठीक आहे. टिफिन वगैरे काय?
नाही, ब्रेकच नाही आहे.
ब्रेक नाही देणार आहे?
दोनच लेक्चर आहे.
पाण्याची बॉटल?
घेतली.
ठीक आहे. 9 वाजेपर्यंत ये. जाणार आहे तू आणि दादा बाहेर परत आल्यावरती? नाही?
ऑनलाईनच ऑर्डर.
बरं ठीक आहे, चालेल. चल मग बाय. लिफ्ट आली? काय मग आजचा प्लॅन कसा वाटला माझा? म्हणजे मसाल्या भातासारखं केलाय मी सोया तुझा.
मला वाटतं त्याच्यामध्ये राईसची कमी आहे.
आवडला? हा राईस थोडंसं टाकला ना, तूच बोलला ना सोया जास्त टाक म्हणून.
असं नाही बोललो मी. मी बोललो की राईस 170 ग्राम आणि सोया जेवढा होता तेवढाच.
ठीक आहे. आता राईस वाढवायचा आणि सोया 150, बरोबर ना? पण आवडला ना?
येस.
असं आवडेल ना खिचडी टाईप?
हा.
ठीक आहे. आणि का
मग अशा पद्धतीने तेल कमी होतं का?
नाही, म्हणजे आता ह्याला भात वेगळा शिजवा, सोया वेगळा शिजवा, याची गरज नाही, एकत्रच करायचं. तांदूळ मोजून घेतले मी.
तेल किती टाकतं ह्याच्यामध्ये?
तेल थोडंसंच टाकलंय. तेल किंवा तूप थोडंसंच टाकायचं, कळलं का?
होईल तेवढं कमी जास्त होईल ते बनव.
अरे मी तेल आणि तूप जास्त टाकतच नाहीये, समजलं का तुला?
मग ते
आणि काय कसं चाललंय ऑफिस?
चालू आहे मस्त.
म्हणजे क्लासेस कधी सुरू होणार आहेत?
काय दिवसांनी होईल आता चालू.
काय डेट नाही सांगितली फिक्स?
नाही.
चल मग आता मी चहा पिऊन घेते. मी चहा करायला ठेवलाय. आता इथे माझा चहा उकळलेला आहे, गॅस बंद करते. थोडासा चहा केलाय आज मी. ॲक्च्युली मला चहा प्यायचाच नव्हता, पण थोडंसं झोप आल्यासारखी वाटायला लागली, कारण आज दुपारी मी अजिबात विश्रांती घेतली नाही. तर दुपारी न झोपल्यामुळे आता मला थोडीशी झोप आल्यासारखी झाले, परंतु अजून स्वयंपाक करायचा आहे आमचा सगळ्यांचा. तर चला मग आता मी चहा पिऊन घेते आधी आणि नंतर तुमच्याशी बोलते. केतू आल्यानंतर परत आपण भेटूया. चला. आलीस?
आली.
काय?
उद्या आम्हाला ब्लॅक अँड व्हाईट घालायचं आहे.
किस खुशी में?
आमचा फोटो वगैरे काढणार.
आणि सुट्टी किती दिवस आहे ट्युशनला?
एक वीक.
हा, अरे वा, आराम मग. का अभ्यास दिलाय?
आराम नाही, अभ्यास नाही दिला नाहीये, पण करायचं आहे आम्हाला.
हम्म. म्हणजे आता उद्यापासून सुट्टी का?
हो, परवा.
परवापासून सुट्टी, उद्या जायचं आहे?
हां हां.
अरे रे, उद्यापासून दिली असती तर तुला प्रॅक्टिस करायला वेळ मिळाला असता ना.
हा ना.
हा, बघ आता कसं करायचं, आता तूच ठरव. हम्म? चल मग आता जेवून घे. आता मला व्हिडिओचं पण एंड करायचं आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.